दिसाव्या जागतिक गुराकी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सदिच्छा देतो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सुद्धा ही सदिच्छा देतो पण खऱ्या अर्थानं गुराकी प्रजासत्ताक दिन आम्ही मान्य करतो कारण जोपर्यंत गुराख्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन आमच्या गुराख्याचा नाही कुणब्याचा नाही बळीराजाचा नाही खऱ्या अर्थानं हे गुराखी पीठ आदरणीय भाई केशवजी धोणगे साहेबांनी स्थापन केलं तर तळागावातल्या नाहीवाल्याला उपेक्षितला न्याय देण्यासाठी त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी माझ्या पुत्रा झाला माझ्या कुंब्याला माझ्या वासुदेवाला माझ्या नाही माझ्या मसनजोग्याला त्याच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम हे गुराखी पीठ करतं त्यांना इथं बोलून त्यांच्या वेदना इथं ऐकून घ्यायला हे गुराखी पीठ आहे खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यावेळेस या गडाची स्थापना एकोणीसशे एक्याण्णव ला झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं गुराखी गडाच्या याच गुराखी पीठावर गणरायाला आणि सरस्वती मातेला आरोपीच्या पिंजरात ठेवून आदर भाई केशराजे साहेबांनी प्रश्न विचारला की सांग सांगण्या बापू सांग सरस्वती माता आमच्या गुराख्याला का अशिक्षित ठेवलं काय शिक्षित केलं नाही प्रत्येकाला का समान अधिकार मिळत नाही माझ्या घरा गुराखी किती दिवस वंचित राहायला पाहिजे माझा नायरेवाला किती दिवस वंचित राहिला पाहिजे माझा डोंबारी किती दिवस वंचित राहायला पाहिजे माझा पोत्रास किती दिवस वंचित राहायला पाहिजे नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणं म्हणजे हे गुराखी आहे केशराजी धोणगे साहेब नेहमी म्हणतात माझ्या या नायरेवाल्याला कोण आहे रे माझा केशवराव आहे रे नायरेवाल्याचा आवाज बुलंद करायला कोण आहे रे माझा गुराखी गड आहे रे नायरेवाल्याचा आवाज या ठिकाणी आवाज होऊन सरकारला जागा करण्याची ताकद कोणामध्ये आहे तर या गुराखी गडामध्ये आहे जो अन्याय आणि अत्याचार अनेक वर्षापासून या आमच्या शेतकऱ्यावर कष्टकऱ्यावर नाही वरेवाल्यावर गुराखी राजावर होतोय तो अन्याय त्या विरोधात लढणं म्हणजे गुराखी साहित्य संमेलन आहे आज तीस वर्ष झालं पण सरकार कुठल्याही गुराखी गडाच्या या साहित्य संमेलनाला मानधन देत नाही इथं सुविधा उपलब्ध करून देत नाहीत ही गोष्ट सरकारच्या माध्यमातून जरी होत असली तरी आम्ही स्वाभिमाना मर्दुमकीन श्री शिवाजी मोफत माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटा माटामध्ये गुराखीगडा दरवर्षी आम्ही भरवतो दोन वर्षाखाली भाई केशरावजी धोंडे के साहेबांचं दुःख निधन झालं त्यांच्या पार्श्वभूमीच्या त्यांच्या नंतर त्यांची भूमिका होती गुराखीगड टिकलं पाहिजे वाढलं पाहिजे मोठं झालं पाहिजे आणि त्याच गुराखीगडाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पश्चात सुद्धा गुराखी साहित्य संमेलनाची त्यांची ही शिव परंपरा कायम ठेवली या तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी आपण रॅली कामाई धऱ्यापासून रॅली या ठिकाणी आपण या ठिकाणी गुराखी गडापर्यंत आणतो विविध लेकर या ठिकाणी ले वेगवेगळे या ठिकाणी त्या ठिकाणी होतात ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस गुराखी गडाच्या पोत्राज असेल नायरेवाले असेल कुणबीवाले असतील आज आमच्या दत्ता मामा देवकामेला कोण अध्यक्ष केला असत या उपेक्षित समाजाच्या मातंग समाजाच्या माणसाला सनै वाजवणारा एकदम सुंदर समय वाजणारा माणूस याच्या कला गुणाला कुठे मी आला फक्त गुराची गडावर मिळाला ही भूमिका आहे देवकर माता नेहमी देवाच्या पुढे पूजा करते पण त्याला सन्मानाचं काम होत नाही पण देवकर मातेच्या त्या ठिकाणी ते या ठिकाणी प्रश्नावर त्यांच्या कलागुणाला या ठिकाणी वाव देण्याचं काम हे गुराचे पीठ या ठिकाणी करते दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थानं पहिलं तर श्री शिवाजी मुस्लिम सोसायटीच्या सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कलागुणांचा या ठिकाणी आपण चालना मिळण्यासाठी कार्यक्रम घेतो आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे वेगवेगळे ठराव ज्या ज्या ठीक ज्या ज्या गोष्टीमध्ये या भागामध्ये असतील जिल्ह्यामध्ये असतील महाराष्ट्रामध्ये चुकीची घटना घडलेली आहे त्याच्या विरोधात गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मा ठराव घेऊन सरकारला भांडण्याचं काम गुराखी पीठाच्या वतीन आम्ही या ठिकाणी करतो